नमस्कार, सकाळच्या घाई गडबडीत किंवा दुपारच्या जेवणामध्ये अशा पद्धतीने एकदा ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. अतिशय चविष्ट झणझणीत अशी ही भाजी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. नक्कीच 2 चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच 2 घास जास्त जेवाल. फ्रायपॅनमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर 2 चिरून घेतलेले टोमॅटो, इथे पण 2 टोमॅटोचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण इथे टोमॅटो, हिरव्या मिरच्या, इथे मी 2 बारीक चिरून घेतलेला मिरच्यांचा वापर केलेला आहे. 4 ते 5 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांद्याचा वापर करणार आहोत. 4 ते 5 कढीपत्त्याच्या पानांचा वापर केलेला आहे. इथे आपण आता मिरची, लसूण, कढीपत्ता आणि टोमॅटोचा वापर केलेला आहे आणि कांद्याचा वापर केलेला आहे. तर इथे आपण आता फ्रायपॅनमध्ये व्यवस्थित असं, तर इथे आता कांदा, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता व्यवस्थित असं लावून झालेला आहे. वरून अगदी चिमूटभर मिठाचा वापर करायचा आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो छान मऊसर असा शिजला जातो. इथे आपल्याला पाण्याचा वापर न करता ही भाजी वाफेवर बनवायची आहे. त्याच्यामुळे इथे 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे. 5 ते 6 मिनटं झालेली आहेत. इथे छान एक वाफ आलेली आहे. पाहू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे आणि टोमॅटोसुद्धा छान मऊसर शिजलेला आहे. तर त्याच्यावरची साल आहे ती काढून टाकायची आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. अतिशय चविष्ट, झणझणीत, चमचमीत अशी भाजी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट तयार होते. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी किंवा अगदीच कोण अचानक पाहुणे आले तर अशा वेळेला अशी भाजी बनवून दिलीत नक्कीच 2 चपात्या जास्त खातील किंवा नक्कीच 2 घास जास्त जेवतील अशी ही भाजी तयार होते. तर इथे आता कांदा, टोमॅटो, मिरची व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण 5 ते 6 मिनिटांमध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण छान मऊसर असं शिजलेलं आहे. व्यवस्थित असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, मिरची व्यवस्थित अशी मिक्स करून झाल्यानंतर इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करून झाल्यानंतर पावडर मसाल्यांचा वापर करायचा आहे. इथे आपण पाव चमचा हळदीचा वापर केलेला आहे. 1 चमचा घरगुती लाल तिखट. घरगुती लाल तिखट नसेल तर इथे कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. इथे आपण आता पावडर मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर इथे आपण आता पावडर मसाले परतून घेणार आहोत. इथे आता पावडर मसाले परतून झालेले आहेत. पावडर मसाले परतून झाल्यानंतर उकडून घेतलेल्या बटाट्याचा वापर करायचा आहे. उकडून घेतलेल्या बटाट्याचे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे आपण आता मसाल्यामध्ये बटाटा छान मिक्स करून घेणार आहोत. अगदी झटपट तयार होणारी ही भाजी आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. बटाटा हा उकडूनच घ्यायचा, म्हणजे भाजी अगदी झटपट तयार होते. तर इथे आता बटाटा मसाल्यामध्ये मिक्स करून झालेला आहे. वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे.
बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. सुरुवातीलासुद्धा आपण थोडंसं मिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. भाजी व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे. आता इथे भाजीवर आपण 1 ते 2 मिनटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून झाकण ठेवणार आहोत आणि एक छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, गॅस बंद करायचा आहे. इथे पाहू शकता छान झणझणीत चमचमीत अशी अगदी झटपट तयार होणारी भाजी तयार आहे. वरून आवडत असल्यास बारीक चिरलेला कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.